बघूया. पहिला पहिलाच चेंडू, एक धाव, दुसरी धाव, धावण्याचा प्रयत्न, भरपूर धावतोय. आणि हाच आपल्याला बघायचा आहे की रनिंग कुणाची किती आहे, किती धावा. पंच
हेमंत, ए टॉस टॉस कोण जिंकलाय?
पंचा टॉस जिंकला कुणी आणि धावा किती? तीन धावा.
भाई पाटील टॉस जिंकला, भाई पाटील.
वाईट आहे. पुढचा चेंडू आता मात्र उंच आणि हा झेलबाज सुद्धा होऊ शकतो. किती धावा? चार धावा.
थांब बाबू, तिकडे जाऊ नको, बॉल लागल.
सहा चेंडू मध्ये फक्त धावा बघा आता तुम्ही. सकाळी चोवीस चेंडूच बघत होते, आता सात धावा झालेले आहेत. काही चेंडू आणि सात धावा. ओंकार करण पुढचा चेंडू, सुरेश निर्धाव चेंडू, धावसंख्या स्थिर सात. कुणी जाऊ नका, इथला मेंटेनन्स आपल्याला उचलायचा आहे. आता बघा तुम्हाला काय सांगितलं, झोंबी हे आताच बघा कोण कुठे धावतोय, कोण कुठे पळतोय बघा. आपल्याला अशी सकाळपासून बघायला भेटली नाही. सहा चेंडूतले काही चेंडू शिल्लक आहेत आणि पुढचे आपल्याला सहा चेंडू बघायचे. पण बघा,
किती आले? नऊ.
खेळ पुरा झाल्यावर सर्वांनी इथला दिसणारा मटेरियल न्यायचा आहे. पुन्हा ओंकार, एक धाव. किती धावा? दहा धावा झालेल्या आहेत. शेवटचा चेंडू शिल्लक, धावा झालेले आहेत दहा. आता एकच धाव आणि एक बॉल. पुढचे सहा चेंडू अशाच प्रकारे आपल्याला बघायचे आणि सामना संपल्यावर आपण इथे थांबायचं आहे. आपल्याला दिसणारा मटेरियल न्यायचे, आणलेले सर्व आपल्याला भांडी न्यायचे, पुढे जाऊन मांडा आणि हा बाद. अशा प्रकारे सहा चेंडू संपले मला वाटतं आणि धावा झालेल्या दहा, अकरा, दहा चेंडू अकरा धावा, सहा चेंडू अकरा धावा.
थांबा.
पर्व दुसरा तिसऱ्या पर्वाला सुद्धा असंच आपण आम्हाला सहकार्य करावं असं या सर्व संघ मालकांना नम्रतेची विनंती. त्यांचे आभार, देणगीदारांचे आभार.
अशी बॅट्समन आली ना तर धारण.
भव्य अशी ट्रॉफी दिसते, ती ट्रॉफी देणाऱ्याचे सुद्धा आभार. ती ट्रॉफी देणारे आहेत आपल्या गावचे सुपुत्र सुनील दाराम लोखंडे.
टाळ्या हाताच्या तयार ठेवा. चला बघूया. आणि हा wide ball, wide wide ball. सामना युवराजशी लागलेला आहे. बघूया.
थांब बाबू, बस खाली.
रोखायचंय.
सामना विजयी झाला तर कोणीही मैदानात येऊ नका.
विजयी झाल्यास मैदानात येऊ नका.
सर्व संघाच्या दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे. आणि हा
बघा,
बाउंड्री.
एक धाव, दोन धावा, तीन धावा आणि या चार धावा.
चार रन, चार
चार धावा झालेले.
पाच दहा रन.
सर्व बॉल स्लो टाकायचे, एक ना एक बॉलाला स्लो टाकायचा,
हॅलो, पाच धावा.
फक्त सोळाचा बॉल झाला.
हे म्हणलो.
हा हे म्हणलं
आता सहा धावा झाल्या.
तो थोडं राहिलं.
बरं, हे आहे ना, स्लो फास्ट पण करत नाही, हाय त्या स्पीडला बॉल टाकतो ना.
अरे मी दमतो भाऊ सांगू ना,
आणि अजून टेक्निक नाही खेळवायची माझी.
पुढचा
एक रन.
एक एक एक.
स्पीडला खेळतो तो, स्पीडला खेळणार तो.
सहा धावा झालेले आहेत.
तीन चेंडू चार धावा,
तीन चेंडू आणि चार धावा,
पाच धावा, पाच धावा,
आता त्याने मध्ये मध्ये जर
पाच धावा.
तीन चेंडू पाच धावा.
स्लो मारला ना,
आता मात्र बघा सिंगा एक बघा कशी झोपतो ती.
हा कन्फ्युज होईल. स्लो मारला तर कन्फ्युज होईल.
मार मारणं गरजेचं असतं.
खाली बस.
तीन मध्ये पाच,
बॅट ताणून आहे ना.
चार मध्ये तीन होत होता.
पाच.
हा
पहिला बॉल वाईट आहे काय? सॉरी सॉरी, चार चेंडू पाच धावा,
पहिला वाईट. चार चेंडू आणि पाच धावा. चला चला आता पुन्हा बघूया आपण. आता मात्र झिंगांशी झोपली. भगवान तयार, भगवान तयार. अतिशय चांगला आणि वाईट, वाईट बॉल. चला आता मात्र बघा पुन्हा
चार चेंडू चार धावा.
चार चेंडू चार धावा.
ऍक्च्युली स्टंपच्या पुढे गेला ना तर व्हाईट नसतो तो. स्टंप सोडून पुढे आला ना तर व्हाईट नसतो बॉल तो.
सर्व बॉल टाकलं ना, एक पण नाही बॉल मारणार तो. स्लो टाकलं तो कन्फ्युज होतो ना, बॉल बॉल फास्ट होईल स्लो होईल, बॉल फास्ट होईल स्लो होईल.
हॅलो, घरी जावा, पण वेळ आहे.
कसा बॉल येईल माहिती पडत नाही ना.
चार चेंडू अजून आहेत, नका घाबरू. हा बघा कसा टाकला तो चेंडू. एक धाव.
आता स्लो टाकणार.
तीन ना? तीन तीन बरोबर ना? तीन तीन.
दोन राहिले.
आता तीन तीन आणि खरी सोपी आहे. आता तीन बघा. युवराज,
बापू थोडे मारतोय.
युवराज उंच किती झेल बघ.
त्याचा तो बॉल नसता तर गेला असता तो आता. कधी बॉल लावायचाच ना असा.
चला दोन दोन
अरे एवढे खालतं हे लोक वेगवेगळं. अरे काम, अरे किती सांगितलं ना, स्लो फास्ट टाका, स्लो फास्ट टाका.
दोन दोन.
एकच एकच टाकतो आपले.
हॅलो हॅलो, पुन्हा एकदा सर्व देणगीदारांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आपण खेळ संपल्यानंतर जाऊ नका, इथला मटेरियल आपल्याला घरी न्यायचा आहे.
तसेच ज्यांनी या ठिकाणी सामने पाहण्यासाठी उपस्थित दाखवले ते बाहेरचे वगैरे आलेले सर्व खेळ मान्यवर, महिला आणि ग्रामस्थ यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
मारतो चांगला, बॅटिंग पण आहे त्याची.
दोन दोन धावा,
असलं प्लेअर घ्या पाहिजे तिच्या आयला काय. आपण काय करतो, पहिले त्यांची घाई करतो ना, पॉईंट संपवतो.
दोन दोन.
आता जैनी पण आहे ना, पाहिजे ते ते आता मला तर वाटतं मनोजची टीम एकदम बेकार आहे.
हॅलो, सामना विजयी झाले कोणी मैदान येऊ नये. सामना विजयी झाले कोणी मैदान येऊ नये. या ठिकाणी मालाडी सुपर किंग संघ विजयी झाले फायनलिस्ट आणि भाई फायटर हा संघ या ठिकाणी पराभूत झाला तरी सुद्धा त्यांचा सेकंड नंबर या ठिकाणी आलेला आहे. दोन्ही संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. फायनलिस्ट होता तो मालाटे टायटन्स. दोन्ही संघ हे गावाच्या नावावरूनच विजयी झाले आहेत. मालाटे सुपर किंग्स आणि Malathe Titans. Last year last इयरचा winner Malathe Titans आणि आता चालू वर्षाचा विनर आहे तो मालाटे सुपर किंग्स. दोन्ही संघ.